ओम नमो भगवते वासुदेवाय. प्रभू प्रिय सज्जन हो, सहाव्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकात भगवंत म्हणाले, अंतरात्म्याला माझ्यात ओवून जो श्रद्धा व प्रीतिपूर्वक मला भजतो तो सर्व प्रकारच्या योग्यांपेक्षाही उत्तम योगी आहे. परंतु जोपर्यंत मनुष्याला भगवंताचे स्वरूप, गुण व प्रभाव समजत नाही तोपर्यंत त्याच्याद्वारे अंतरात्म्यापासून सतत भजन होणे कठीण आहे. म्हणूनच भगवान या सातव्या अध्यायात त्यांच्या गुणप्रभावासह समग्र स्वरूपाचे व विविध प्रकारच्या भक्तियोगाचे वर्णन करतात. त्यात प्रथम त्यांना सावधान होण्याची प्रेरणा देऊन ज्ञानविज्ञान सांगण्याचे वचन देतात. श्री भगवान उवाच, जाणण्या आतुर मजला अर्जुना तू अंगीकार योगाला, बघ सांगतो योग तुझला मग मोक्ष आपोआप. ऐकवितो तुझ ज्ञान विज्ञान संहिता, लक्ष देऊन ऐका आता, ज्ञान जे जाणले असता घडे मुक्ती अर्जुना. हजारात कोणी एकला असे तत्पर मज प्राप्तीला, क्वचित एक तयातला पावतसे मजला. बघ या सर्व पंचमहाभूते नामरूपाचा नि मन बुद्धी अहंकाराचा, संपूर्ण या अष्टधा प्रकृतीचा आधार मी. जड असे सर्व जे भासमान, तू मज चैतन्यासी जाण, मीच असे प्राण सर्व चराचरांचा, मीच निर्माता सृष्टीचा, पंचमहाभूते आणि प्राणीमात्रांचा खेळ हा उत्पत्ती नाशाचा माझेच ठाई. येथे मज वाचोनी अन्य काही नसे, सर्व जगत मज ठाईच वसे. बघ सर्व अस्तित्व जसे दोऱ्या ठाई मनी, मज ठाईच पंचमहाभूतांचा वास, मीच सूर्यचंद्रातील प्रकाश, मज कारणेच अस्तित्व भास प्रकटला असे.
पृथ्वीचा तो गंध रे, नि अन्नातील तेज रे, अस्तित्व मूलतत्व ते रे मीच असे. सर्व सृष्टीचे कारण मीच अनादि सनातन, तेज बुद्धीनी पराक्रम मीच असे. बलवंताचे बल मीच समत्व अचल, भूता अंगी जो काम काल मीच अर्जुना. सर्व ते सत्व आणि रजोगुण मीच केले असे धारण, मीच तमाचेही कारण तरी मी अलिप्त. अर्जुना या त्रिगुणाधीन सर्व अस्तित्व तू जाण, बघ विसरले पहा चिरंतन संमोहून सर्वजन. माया माझी अद्भुत महान, उल्लंघन्या अति कठीण, जातात बघते तरुण जे कासावीस मजसाठी. माया अविद्या कारण प्राणी नेन ती माझी आठवण, घडतसे आसुरी आचरण मग त्या मुढाठाई. ज्ञानी जिज्ञासु अर्थार्थी आर्त जनचार पहा भजतात, हे जनचार पुण्यवंत मग मज पावतात. जो जाहला मजसी एकरूप त्या ज्ञानियाचे मज अप्रूप, चैतन्य होतसे एकरूप माझा भक्त ज्ञानी. अंतःकरणी ती अनुभवता मज ठाई जी एकरूपता, निष्काम मग होता तो होतसे मुक्त. जन्मोजन्मीच्या साधनांती होतसे माझी ती प्राप्ती, जया जगत एकत्वाची प्रचिती असे महात्मे दुर्लभ. कामी लोभी अज्ञानात बघ अन्य देव भजतात, मग आपोआप मज अंतरतात कामना कारणे. नाना धरून मनी कामना कामी पूजती देवतांना, बल तयांच्याही श्रद्धांना मीच देई. श्रद्धायुक्त भक्त मगतो नाना देवतास भजतो, मीच रे पूर्ण करतो तयांच्या कामना. नाशवंत फलप्राप्ती नाना होतसे अल्पबुद्धी मूढांना, परी ते पावतील ज्ञाना भविष्यात पहा. मी निराकार अव्यक्त मज ते व्यक्तिरूप मानतात, मला ते कधीच न जाणतात ते अडकले सगुणात.
भ्रमित हे सारे जीव, तया ना नसे माझी जाणीव, येते मला तयांची किव अज्ञानी जे. अर्जुना, मी ज्ञान साक्षी निवर्तमान, मूढास माझी ती जाण नच येई कधी. होऊन राग द्वेषयुक्त जगतात जीव द्वैतात, बघ ही सृष्टी संमोहित द्वैता कारणे. जे अनुभवती अद्वैत होती मग ते द्वंद्वमुक्त, मजसी पावने एकत्व ती मुक्ती अर्जुना. सुटण्या भवचक्रातून जे येती मज शरण, ब्रह्म अध्यात्म कर्म जाणून मुक्त हो अर्जुना. ऐसे अस्तित्व संपूर्ण जाणून जे भूत भविष्य वर्तमान, पहा मग ते होतात भगवान प्रयाण काळी. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे ज्ञानविज्ञानयोगो नाम सप्तमोऽध्यायः।